आज आहे रक्षाबंधन आणि माझी सकाळची कामं आवरलेली आहेत, देवपूजा वगैरे झाली आहे. तर विठ्ठलाला राखी बांधली. एक खंडोबाची मूर्ती आहे माझ्याकडे, तर त्यांना राखी बांधली आणि बाळकृष्णाला राखी बांधली. त्यानंतर स्वामींची एक मूर्ती आहे, तर स्वामींनाही मी राखी बांधली. आणि देवांना राखी बांधल्याच्या नंतर अण्णांना म्हणजे सासऱ्यांच्या फोटोपुढेही एक राखी ठेवली. आणि स्विनलनी नंतर औक्षण केलं होतं. तर Swinal आणि बाबूचा असा खेळ चालला होता Shrimayचा. तर पाहू शकता तुम्ही चटईवरती अशा उशा लावून घर घर बनवत होते. त्यानंतर मी चहा ठेवला. चहा चांगला उकळूस तोपर्यंत मी गॅलरीत जाऊन आले, कारण झाडांना पाणी मी 2 दिवसातून एकदा टाकते. जास्त पाणी टाकलं तर झाडं असे सडल्यासारखे होतात. तर पाहू शकता गॅलरीमध्ये जास्त शोची झाडं आहे. हे बेलाचं झाड आहे एक, आणि एक मी हे ब्रह्मकमळ आहे. आणि हे जे मोठं झाड आहे बादलीमध्ये, तर ते सोनचाफ्याचं लावलं होतं. तुळशी पाहू शकता, तुळशीची रोपं छोटे छोटे आले. आणि हे एक असं झाड आहे पानफुटीसारखं शोचं आहे. तर ह्याला असे कोंब येतात आणि ते आपण तोडून दुसऱ्या कुंडीमध्ये वगैरे लावले ना खाली जमिनीत, तर एक नवीन प्लॅन्ट तयार होतं. तर मी असे 2-3 प्लॅन्ट त्याचे तयार केलेले आहेत वेगवेगळे. आणि परत घरामध्ये आले, चहा एकदा पुन्हा हलवला आणि चांगला चहा उकळून दिला. आणि मग नंतर चहा ओतला कपामध्ये. नंतर चहा असा गाळून कपामध्ये घेतला. आणि चहा कसा असा शांत बसून पिल्यावरती छान वाटतो. चहाचा आस्वाद असा निवांत घ्यायला हवा. तर मग असं दोन्ही कपात चहा ओतला. हा छोटा कप जो आहे तो अण्णांच्या फोटो पुढे रोज ठेवतो आम्ही. सकाळ संध्याकाळ चहा आणि जेवण ठेवत असतो. तर मी असा चहा घेतला, एक अण्णांच्या फोटो पुढे ठेवला आणि मी आपला चहा पीत बसले नंतर. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि नंतर माझा चहा वगैरे पिऊन झाला, मुलांच्या आंघोळ्या झाल्या आणि मग रक्षाबंधनसाठी ताट रेडी केलं. तर पाहू शकता असं छान ताट रेडी केलं. आणि Swinal Shrimayला ओवाळत होती. तेवढ्यात ताईंचाही व्हिडिओ कॉल आला होता.
तर मिस्टर ताईंसोबत व्हिडिओ कॉलवरती बोलत होते. तर स्विनलचंच छान असं चाललं होतं. आता थोडं थोडं येतं आहे स्विनलला कसं ओवाळायचं, आधी काय काय करायचं ते थोडं थोडं येते आता. तर माझ्याकडे पाहत होती, मी हो म्हणले का मग तसं करायची ती. तर आता राखी श्रीमयला लाईटिंगची राखी आणली होती आणि छोटा भी. तर स्विनलने अशी राखी बांधली श्रीमयला, लाईटिंगची राखी होती. तर पाहू शकता तुम्ही छोटा भीम का काय होतं. आणि श्रीमयीने तिला गिफ्ट आणलं होतं कॅडबरीचं, पण ते तिला माहीत नव्हतं आणि त्याने असं मागे लपवलं होतं. नंतर मग त्यांचे फोटो वगैरे झाल्याच्यानंतर त्याने हळूच तिला असं गिफ्ट काढून दिलं. तर पाहू शकता तुम्ही, तिने घेतलं हातात, खुश झाली खूप. आणि तिने डायरेक्ट त्याची पीस घेतली आणि दोघांनी मग असे छान फोटो आम्ही त्यांचे क्लिक केले ओवाळताना वगैरे. आधी व्हिडिओ काढत असल्यामुळे फोटो नव्हते घेतले, मग नंतर फोटो घेतले त्यांचे. आणि Shrimay हसतो खूप छान आणि नेहमी वेगळा हसतो आणि फोटो काढायचा असला का वेगळी स्माईल देत असतो तो नेहमी. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नंतर मग Shrimay असा पेढे खात होता, पाहू शकता तुम्ही.
इकडं बघायचं फक्त माझ्याकडं.
आणि Shrimay काय काहीतरी खाली पडलं होतं, मग ते घ्यायला गेली.
Swinal इथं बघ.
आणि त्यानंतर तिने तिच्या काकांनाही राखी बांधली.
कान ठेवून माझ्याकडे बघायचं. तू काय करू नको, तो आहे तसं उभा राहू.
नंतर अण्णांच्या फोटो पुढे राखी ठेवली होती तर औक्षण केलं. आणि मग नंतर तिच्या पप्पांनाही राखी बांधली.